जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या परिसराच्या विकासासाठी खूप महत्त्वाच्या असलेल्या नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका या तीन स्थानिक स्वराज्य संस्थांबद्दल माहिती घेणार आहोत. या संस्था नेमकं काय काम करतात, एकमेकांपेक्षा कशा वेगळ्या आहेत आणि आपल्या दैनंदिन जीवनावरती त्यांचा कसा परिणाम होतो, हे सगळं आपण आज या व्हिडिओमधून सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण जरूर पहा. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण नगरपंचायत म्हणजे काय पाहणार आहोत. नगरपंचायत ही स्थानिक स्वराज्य संस्थेची एक महत्त्वाची रचना आहे. जे गाव हळूहळू शहराकडे वाटचाल करत असते, त्या भागासाठी नगरपंचायत स्थापन केली जाते. म्हणजेच जे क्षेत्र पूर्णपणे ग्रामीण नसते आणि अजून मोठे शहरही नसते, अशा ठिकाणी नगरपंचायत असते. साधारणपणे जिथे लोकसंख्या 11,000 ते 25,000 दरम्यान असते, तिथे नगरपंचायत स्थापन केली जाते. सेवक, मेंबर्स आणि अध्यक्ष असतात. नगरसेवक हे स्थानिक लोकांनी निवडून दिलेले असतात. अध्यक्ष हा नगरपंचायतीचा प्रमुख असतो. नगरपंचायतीचे प्रशासन चालवण्यासाठी मुख्य अधिकारी असतो, जो सरकारकडून नेमला जातो. नगरपंचायत लोकांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी काम करते. काय काय कामे असतात? नगरपंचायतीची अनेक महत्त्वाची कामे असतात. रस्ते बांधणे, पिण्याच्या पाण्याची सोय करणे, स्वच्छता ठेवणे, कचरा गोळा करणे, सार्वजनिक शौचालये बांधणे ही तिची मुख्य कामे आहेत. तसेच रस्त्यावरील दिवे, लहान उद्याने, बाजारपेठ आणि आरोग्य सुविधा यांची जबाबदारीही नगरपंचायत पार पाडते. नगरपंचायतीला कामे करण्यासाठी पैसा लागतो. हा पैसा मालमत्ता कर, पाणीपट्टी, बाजार शुल्क आणि दुकान परवाने यामधून मिळतो. याशिवाय राज्य सरकारकडून अनुदानही दिले जाते. या पैशातूनच नगरपंचायत विकासाची कामे करते आणि परिसर सुधारते. आता आपण नगरपंचायतीचे महत्त्व पाहणार आहोत. नगरपंचायत ही गावाकडून शहराकडे जाणाऱ्या भागाचा विकास करण्यासाठी खूप महत्त्वाची संस्था आहे. ती लोकांच्या समस्या थेट समजून घेते आणि त्यावर उपाय करते. त्यामुळे लोकांचा जीवनमान सुधारतो. नगरपंचायत ही ग्रामीण आणि शहरी प्रशासन यातील एक दुवा आहे, असे म्हणता येईल.
मित्रांनो, आता आपण नगरपरिषद म्हणजे काय पाहणार आहोत. नगरपरिषद ही स्थानिक स्वराज्य संस्थेची शहरी पातळीवरील संस्था आहे. ज्या ठिकाणी लोकसंख्या नगरपंचायतीपेक्षा जास्त असते, पण महानगरपालिका होण्याइतकी मोठी नसते, तिथे नगरपरिषद स्थापन केली जाते. साधारणपणे जिथे लोकसंख्या 25,000 ते 3 लाख दरम्यान असते, त्या शहरासाठी नगरपरिषद असते. शहराचा विकास करणे आणि नागरिकांना सुविधा देणे हे तिचे मुख्य उद्दिष्ट आहेत. आता आपण नगरपरिषदेची रचना पाहणार आहोत. नगरपरिषदेमध्ये नगरसेवक आणि अध्यक्ष असतात. नगरसेवक हे शहरातील नागरिकांनी निवडून दिलेले असतात. अध्यक्ष हा नगरपरिषदेचा प्रमुख असतो. प्रशासनाचे काम मुख्य अधिकारी करतो, जो शासनाकडून नेमला जातो. नगरपरिषदेमध्ये विविध समित्या असतात, ज्या शहराच्या विकासासाठी काम करतात. आता आपण पाहूया नगरपरिषद काय काम करते. नगरपरिषदेची अनेक महत्त्वाची कामे असतात. स्वच्छता राखणे, कचरा व्यवस्थापन करणे, पाणीपुरवठा करणे, रस्ते बांधणे आणि दुरुस्त करणे ही तिची प्रमुख कामे आहेत. तसेच सार्वजनिक आरोग्यसेवा, दवाखाने, बाजारपेठ, उद्याने, ग्रंथालये आणि सार्वजनिक शौचालये उभारणे ही कामेसुद्धा नगरपरिषद करते. नगरपरिषदेचे उत्पन्न विविध मार्गाने मिळते. मालमत्ता कर, पाणीपट्टी, जाहिरात कर, बाजार शुल्क आणि इतर परवाना शुल्क यातून पैसे मिळतात. याशिवाय राज्य सरकारकडून अनुदान दिले जाते. या उत्पन्नातून नगरपरिषद शहरांच्या विकासाची आणि देखभालीची कामे करतात. आता आपण नगरपरिषदेचे महत्त्वाचे कामे पाहूया. नगरपरिषद शहरांच्या सर्वांगीण विकासासाठी खूप महत्त्वाची आहे. ती नागरिकांच्या गरजा समजून घेते आणि त्या पूर्ण करण्यासाठी काम करते. शिक्षण, आरोग्य, स्वच्छता आणि वाहतूक या सर्व गोष्टी सुधारण्यामध्ये नगरपरिषदेची मोठी भूमिका असते. त्यामुळे शहरातील लोकांचे जीवनमान उंचावते. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत महानगरपालिका म्हणजे काय.
महानगरपालिका ही शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेची सर्वात मोठी रचना आहे. ज्या शहराची लोकसंख्या खूप जास्त असते आणि शहर मोठ्या प्रमाणावर विकसित झालेले असते, तिथे महानगरपालिका स्थापन केली जाते. साधारणपणे जिथे लोकसंख्या 3 लाखांपेक्षा जास्त असते, त्या शहरांसाठी महानगरपालिका असते. मोठ्या शहरांचे प्रशासन चालवणे हे तिचे मुख्य काम असते. महानगरपालिकेची रचना कशी आहे ते आता आपण पाहूया. महानगरपालिकेमध्ये नगरसेवक, महापौर आणि उपमहापौर असतात. नगरसेवक हे शहरातील नागरिकांनी निवडून दिलेले असतात. महापौर हा महानगरपालिकेचा प्रमुख असतो. प्रशासनाचे दैनंदिन काम आयुक्त करतात, जे शासनाकडून नेमले असतात. शहराचे काम सुयोग्य रीतीने चालवण्यासाठी विविध विभाग आणि समित्या असतात. आता आपण महानगरपालिकेचे कामे पाहूया. महानगरपालिकेचे कामे खूप मोठ्या प्रमाणावर असतात. पाणीपुरवठा, स्वच्छता, कचरा व्यवस्थापन, मोठे रस्ते, पूल, वाहतूक व्यवस्था आणि रस्त्यावरील दिवे ही तिची प्रमुख कामे आहेत. तसेच मोठी रुग्णालये, शाळा, उद्याने, क्रीडांगणे आणि अग्निशमन सेवा पुरवणे ही जबाबदारीही महानगरपालिकेची असते. महानगरपालिकेला मोठ्या प्रमाणावर खर्च करावा लागतो, म्हणून तिचे उत्पन्नही जास्त असते. मालमत्ता कर, पाणीपट्टी, जाहिरात कर, वाहन कर आणि विविध परवाने यामधून पैसा मिळतो. याशिवाय राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून मोठी अनुदाने मिळतात. या पैशातून शहराचा मोठ्या प्रमाणावर विकास केला जातो. आता आपण महानगरपालिकेचे महत्त्व पाहूया. महानगरपालिका ही मोठ्या शहरांचा कणा आहे. लाखो नागरिकांच्या गरजा पूर्ण करण्याचे काम ती करते. शहर स्वच्छ, सुरक्षित आणि विकसित ठेवण्यात महानगरपालिकेची महत्त्वाची भूमिका असते. त्यामुळे लोकांचे जीवनमान सुधारते आणि शहराचा सर्वांगीण विकास होतो. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका या तिन्ही संस्था एकत्र आल्यावरती कशा प्रकारे कामं करतात. नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका या तिन्ही स्थानिक स्वराज्य संस्था वेगवेगळ्या स्तरांवरती काम करत असल्या तरी त्यांचे उद्दिष्ट एकच असते, ते म्हणजे नागरिकांचा विकास आणि सुविधा देणे. जेव्हा एखादा भाग गावातून हळूहळू शहर बनतो, तेव्हा आधी नगरपंचायत स्थापन होते. लोकसंख्या वाढली की तीच नगरपंचायत नगरपरिषद होते आणि शहर खूप मोठे झाले की महानगरपालिका तयार होते. या तिन्ही संस्था शासनाच्या मार्गदर्शनाखाली कामं करतात आणि विकासाची कामे टप्प्याटप्प्याने पुढे नेतात. त्यामुळे ग्रामीण भागापासून मोठ्या शहरांपर्यंत विकासाची साखळी सुरळीत चालते. मित्रांनो, आज आपण नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका या तिन्ही संस्थांची माहिती पाहिली. या संस्था आपल्या भागाचा विकास, स्वच्छता आणि नागरिकांच्या सुविधा यासाठी सतत काम करत असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसह. जय शिवराय. धन्यवाद.